श्री स्वामी समर्थ चोलप्पाच्या मुलांबरोबर गोट्या खेळत होते स्वामी म्हणतात जिंकायचं असेल तर नेम अचूक पाहिजे लक्ष केंद्रित करावं लागेल खेल म्हटलं तर गोंगाट तर होणारच चोलप्पाची सासू पारायण करत असते तिला त्रास होतो चोलप्पाची पत्नी स्वामींना थोड्या चिडक्या स्वरात निदान थोड्या वेळापर्यंत तरी शांतता राखा असं म्हणते स्वामी मान्य करतात पण पन समज पण देतात पारायण करताना खेलाचा आवाज ऐकू तरी कसा येतो कोणतीही गोष्ट करताना एकाग्रता हवी देवाचे नाव घेताना तर ती उच्च पातळीची हवी चोलप्पा आपल्या एका स्नेहीजन वामनराव बडोदेकर यांना स्वामी दर्शनाला आणतो वामनबुवा स्वामींना पाहतच राहतात एका मुलाला भूक लागली म्हणून स्वामी आतून नैवेद्याचे अन्न आणून घास भरवतात नैवेद्याचे अन्न आणताना चोलप्पाची सासू विरोध करते पण स्वामी दुमानत नाहीत स्वामी सांगतात नुसती वाचू नका आचरणात आणा अंधश्रद्धा सोलं ओलं यांच्या जास्त नादी लागू नका चोलप्पाची पत्नी आणि सासू चोलप्पाजवळ तक्रार करतात पण चोलप्पा काही ऐकत नाही त्यानंतर तिकडे शास्त्री बुवा वामन रुवा दुआ, वामन बुवांना स्वामीबद्दल घालून पाडून बोलतात मग ते वामनबुवाला घेऊन आपल्या गुरु घोलपस्वामीकडे जातात घोलपस्वामी मूडभर मातीला सोन्याच्या नानात बदलून चमत्कार दाखवतात वामन बुवा चमत्काराला दुमानत नाही उलट ते घोलपस्वामींना स्वामींना आपल्या गुरु स्वामी समर्थांबद्दल सांगतात घोलपस्वामी सोन्याचं लालोच देऊन आपला शिष्य करू असं पाहतात वामनबुवा आणि घोलपस्वामी यांच्यात वादविवाद होतो जाता जाता वामनबुवा सांगून जातात की की माझे गुरु येईल तुमची परीक्षा पाहायला तिकडे शास्त्री बुवा घोलपस्वामीकडे दगड देऊन यांचं सोनं करा अशी विनंती करतात अर्ध सोनं आम्ही घेऊ अशा अटींवर घोलप स्वामी आपले प्रयत्न सुरू करतात पण काय काहीही केल्या त्यांना यश मिळत नाही त्यांना वाटतं की वामन बुवांनी आपली विद्या हिरावली आहे म्हणून सूट घ्यायला घोलपस्वामी धर्मशाळेत जातात घोलप एक मोठा धोंडा घेऊन वामनबुवांवर टाकायला जातो पण काय त्यांना धोंडा टाकताच येत नाही आणि उलट तेच स्वतः पडून त्याच धोंड्याखाली चिरडले जातात धोंड्याच्या आवाजाने वामनबुवा जागे होतात त्यांना सर्व प्रकरण ते मनोमन स्वामींना आपले रक्षण केल्याबद्दल धन्यवाद देतात काही वेलांनी घोलप जागे होतात त्यांना स्वामींच्या सामर्थ्याची प्रचिती येते ते शरणागती पत्करून स्वामींना भेटतात स्वामी बोध करतात घोलप आपल्या सिद्धीचा उपयोग आपले सिद्धी प्रस्त वाढवायला करू नये अरे आपले सामर्थ्य आणि शक्तीचा उपयोग लोकांच्या कल्याणाकरता करावा जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपले मराठी या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा